शुभम पवार. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो आता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. भरपूर महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये हे जमा झालेले आहेत. आता बाकी ज्या काही महिला आहेत ज्यांना पैसे आलेले नाही त्यांना सुद्धा लवकरात लवकर पैसे जे आहेत ते त्यांच्या बँक खात्यामध्ये येतील असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. हे पैसे तुम्हाला लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये मिळतील. आता काय सांगितलंय ते पाहू शकता. तर महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जो काही जानेवारी महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात केलेली आहे. आता जर तुम्ही पाहिलं तर 24 जानेवारी पासून म्हणजेच 24 जानेवारी 2025 पर्यंत 1.10 कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केलेली आहे. म्हणजेच आता 26 जानेवारी पर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये सन्मान निधी जमा होणार आहे. 24 जानेवारी पासून इथे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत 1.10 कोटी लाभार्थ्यांना पैसे जमा झालेले आहेत आणि जे काही उरलेले महिला लाभार्थी आहेत त्यांना 26 जानेवारी पर्यंत सर्व पैसे मिळणार आहेत. तर काळजी करू नका, तुमच्या सुद्धा बँक खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होतील. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या महिलांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.